कीर्ती रमना मारोतीची पसरली या दूरवर, धनी मलाई दाखवाना रमना मारोती मंदिर. धनी मलाई दाखवाना रमना मारोती मंदिर. महादेवाचा आहे तो रुद्र अवतार, करण्यास भुवरी आले भक्त उद्धार. ज्याने भक्ती केली खरी त्याला दावी चमत्कार, धनी मलाई दाखवाना रमना मारोती मंदिर. भूमीमधून या आले ते रमना मारोती, श्रद्धेने करतात भक्तजन आरती. भक्ती पाहून भक्ताची बुद्धी देतो वारंवार, भक्ती पाहून भक्ताची बुद्धी देतो वारंवार. धनी मलाई दाखवाना रमना मारोती मंदिर. हे रमना मारोती म्हणतात जागृत, हा अंजनीचा सुत श्रीरामाचा दूत. राय आत्मा सवे नेहमी हे भजन मंडळ, धनी मलाई दाखवाना रमना मारोती मंदिर.